यावेळची थंडी जरा जास्तच कडक आणि बराच काळ लांबलेली असली तरी सर्व ब्रिटनवासी वसंत ऋतूचा आनंद घेत होते आणि शाही परिवार व्हिक्टोरियाच्या 17व्या वाढदिवसाची तयारी करत होता. आंतरराष्ट्रीय निमंत्रणं अनेक महिन्यांपूर्वीच पाठवलेली होती आणि प्रतिक्रियाही खूप जबरदस्त होती, विशेष करून जर्मनीच्या शाही परिवाराकडून. आपण आता फाटकाजवळ पोहोचणारच आहोत, लक्षात ठेव अल्बर्ट. मी इथे राजकुमारीचं मन जिंकायला आलोय. एक राजपुत्र आणि तुझा मोठा भाऊ या नात्याने मला तुझी मदत हवी आहे. चल आता पुन्हा एकदा. समज मी एखादी मजेशीर गोष्ट बोललो तर? अर्न्स्ट, हे आपलं हजार वेळा करून झालंय. मी जोरात हसेन. आणि जेव्हा मी कविता वाचायला लागेन, मी हलकसं हसेन. आणि जेव्हा मी तिला डान्ससाठी विचारेन, मी सहमती दिल्यासारखी मान डोलावेन. पण ऐक ना, तू हा विचार केलायस का की तू तिला अजिबातच आवडणार नाहीस असंही होऊ शकतं? <laughs> मस्करी करतोयस का? मी श्रीमंत आणि राजपरिवारातून आहे, तिला मी न आवडण्यासारखं काय आहे? ही नक्की तीच असेल. चल. राजकुमारी, मी राजकुमार अर्न्स्ट आहे आणि मी जर्मनीहून तुमच्यासाठी वाढदिवसाच्या शुभेच्छा घेऊन आलोय.
Welcome राजपुत्र अर्न्स्ट. माझ्या वाढदिवसाच्या सोहळ्याप्रित्यर्थ केन्सिंग्टन राजमहालात तुमचं स्वागत आहे. प्रवास कसा झाला?
छान झाला राजकुमारी, फक्त याची टिवटिव जरा कमी असती तर. <clears throat> मी म्हटलं पुढच्या वेळी याला तोंडाला पट्टी बांधून आणेन मी. <laughs>
आणि हे कोण आहेत बरं?
मी राजकुमार अल्बर्ट. राजकुमारी, तुमच्या सौंदर्याविषयी बऱ्याचदा मी आमच्या देशात ऐकलंय, पण तुम्हाला प्रत्यक्ष बघून असं वाटते की त्या खूप फिक्या आहेत. क्षमा असावी राजकुमारी, माझा छोटा भाऊ कधी कधी खूप आगाऊपणा करतो.
क्षमा मागण्याची काहीच गरज नाहीये. माझ्या वाढदिवस सोहळ्यात मी तुम्हा दोघांचं स्वागत करते. अल्बर्ट, राजसुंदर अल्बर्ट, तुला भेटले त्यावेळी क्षणभर माझ्या काळजाचा ठोकाच चुकला होता. तो दिवस केव्हा येईल जेव्हा मी तुला पुन्हा भेटू शकेन माझ्या सख्या? क्षमा असावी राजकुमारी, पण मला वाटतं हे वाचायला तुम्हाला नक्कीच आवडेल.
प्रिय व्हिक्टोरिया, मी तुला न भेटताच निघून गेल्याबद्दल मला क्षमा कर, पण एक महत्वाचं काम आल्यामुळे मला जर्मनीला परत जावं लागलं. तुझी परवानगी असेल तर मी तुला दर आठवड्याला पत्र लिहित जाईन, कारण मला तुझ्याबद्दल अधिक जाणून घ्यायला आवडेल. आपली भेट घडवल्याबद्दल मी परमेश्वराचे आभार मानतो. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, अल्बर्ट. आणि हो, अर्न्स्टने पण हॅलो सांगितलंय.
<laughs> त्यांना सांग परवानगी आहे. हो राजकुमारीजी.
वचन दिल्याप्रमाणे अल्बर्टने दर आठवड्याला व्हिक्टोरियाला पत्र लिहिलं. त्याची पत्र मजेशीर आणि सरस असत.
पण राजकुमारीसाठी आश्वासक आणि प्रोत्साहन देणारी असत. इतकंच नाही, ती तिच्या सल्लागारांसमोर जर्मनीची त्यांच्या सकारात्मकतेसाठी आणि आशावादी असण्याची स्तुती करत असे. जसजसे दिवस आणि महिने उलटू लागले तसतशी व्हिक्टोरिया आणि अल्बर्टची दूरस्थ प्रेमकहाणी एकमेकांच्या साथीने आणि समर्थनाने अधिकाधिक बहरू लागली. आणि मग एक दिवस.
क्षमा असावी राजकुमार, पण लंडनहून एक पत्र आलेलं आहे.
हे काय झालं? काका महाराज विल्यम चारच्या मृत्यूनंतर व्हिक्टोरिया वयाच्या 18व्या वर्षीच राष्ट्रीय पातळीवर प्रकाश झोतात येईल आणि इंग्लंडची सर्वात तरुण राणी बनेल. एका वर्षाने वेस्टमिन्स्टर ॲबीमध्ये हजारो लोकांच्या उपस्थितीत व्हिक्टोरियाचा अधिकृतपणे राज्याभिषेक केला गेला. तरुण व्हिक्टोरियाने राणी म्हणून राज्यकारभार सांभाळायला सुरुवात केली. ती कायम अल्बर्टची सल्लामसलत करत असे आणि अल्बर्टही मनापासून तिला मदत करत असे.
काही खबर लॉर्ड मेलबर्न?
क्षमा असावी राणी सरकार, पण काही खबर नाही.
काही समजायला मार्ग नाही. आजपर्यंत अल्बर्टने उत्तर द्यायला कधीच इतका उशीर नाही केला. एक काम करा, एक शाही दूत त्याच्या वडिलांकडे पाठवा.
राणी सरकार, मी विचार करत होतो की.
मी तुम्हाला विचार करायला नाही सांगत आहे लॉर्ड मेलबर्न, मी तुम्हाला हे काम करायला सांगते. मला माझ्या अल्बर्टची खुशाली कळलीच पाहिजे.
जशी आज्ञा राणी सरकार.
अल्बर्ट,
<clears throat>
तुम्हाला इथे बघून आम्हाला खूप आनंद झाला राजकुमार अल्बर्ट.
मला वाटतं आपण निघायला हवं.
जर्मनीमध्ये सगळं कसं आहे?
राज्याच्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्यांच्याबद्दल मला तुमच्याशी सल्लामसलत करायची महाराणी.
हो हो, नक्कीच नक्कीच. ओ अल्बर्ट, मी तुला खूप मिस केलं.
आणि मी पण तुला, व्हिक्टोरिया.
<laughs> तुला महाराणी व्हिक्टोरिया म्हणायचंय का?
अर्थातच. <laughs>
संध्याकाळचा चहा तयार आहे राणी सरकार.
कृपया आमच्या अतिथीसाठी बसण्याची सोय करण्यात यावी.
मी तशी सोय आधीच करून ठेवली आहे राणी सरकार.
तुझ्या काकांच्या मृत्यूनंतर मी इथे तुझ्याजवळ नव्हतो याचं मला खूप वाईट वाटतंय.
हो, माझ्यासाठी हा धक्काच होता, पण त्यांच्या जाण्याचा नाही, त्यांच्या जाण्यामुळे माझ्यावर पडलेल्या जबाबदारीचा.
माझ्या कानांवर आलंय की ही जबाबदारी तू उत्तमपणे पार पाडतेस.
नीट ऐकलंस ना तू?
हो, अर्थात.
आणखीन काय काय ऐकलंस तू माझ्याबद्दल?
हेच की तुझी ब्रिटिश प्रजा तुझ्यावर खूपच जास्त खुश आहे.
फक्त ब्रिटिश प्रजा?
आणि निदान एक जर्मन तरी खुश आहे.
मी तुला एक विचारू अल्बर्ट?
हो, विचार ना.
जर मी तुला माझ्याशी लग्न करण्याबद्दल विचारलं तर तू काय म्हणशील?
तुझ्याशी लग्न?
हो.
<laughs> तसं तर आपल्या दोघांनाही माहितीये की एका राणीचा हात विवाहासाठी मागणं तितकं सोपं नाहीये.
पण मी तसं म्हटलंच नाहीये अल्बर्ट.
ओ, म्हणजे तुला असं म्हणायचंय की मी हे मान्य करेन का?
हो, तुला हे मान्य आहे का?
मला विचार करायला वेळ मिळेल का?
नक्कीच, तू आयुष्यभर विचार करू शकतोस.
<laughs> बरं, मग तू म्हणतेस तसं.
म्हणजे मी हो असं समजू?
नाही, समजायचं कशाला, हो आहेच मुळी. ज्या दिवशी राणी व्हिक्टोरिया आणि राजकुमार अल्बर्टचा विवाह झाला त्या दिवशी संपूर्ण देश स्तिमित होऊन त्या सोहळ्यात सामील झाला. राणीचे चाहते, तिची प्रजा बकिंगहॅम राजमहालाच्या बाहेर उभे राहिले आणि त्यांनी नवविवाहित जोडप्याला खूप शुभकामना आणि आशीर्वाद दिले. या दोघांबद्दल बोलायचं झालं तर हे दोघं आपलं वैयक्तिक आयुष्य आणि राज्यकारभार अगदी उत्तम रीतीने सांभाळत होते. आपण हे असं भेटणं बंद करायला हवं.
सरकारी काम आहे राजा, करावं तर लागणारच.
सरकारी काम शाही दालनात जाऊन नाही का करता येऊ शकत?
हे काम तरी नाही करता येऊ शकत अल्बर्ट.
मला काही समजत नाहीये.
अल्बर्ट, मला तुला हे सांगायचं आहे की तू आता बाबा होणार आहेस आणि मी आई.
तू तू
हो हो हो, मी आई होणार आहे.
ही तर आनंदाची बातमी आहे.
<laughs>
<laughs> दोघेही आई-वडिलांचं कर्तव्य व्यवस्थित पार पाडत होते आणि तो दिवस दूर नव्हता जेव्हा आणखी काही मुलांच्या आवाजाने बकिंगहॅम राजमहाल गजबजून जाईल.
बाळांनो, थांबा. अरे देवा.
बघता बघता शाही परिवारात एकूण 9 मुलं झाली. पण जसजसा परिवार मोठा होत गेला, व्हिक्टोरियासाठी राज्यकारभार सांभाळणं खूपच कठीण होत गेलं.
निळा की हिरवा कोणता चांगला आहे?
मला वाटतं निळा तुझ्या डोळ्यांच्या रंगाला खूप शोभून दिसेल.
तू नसतास तर मी काय केलं असतं अल्बर्ट?
तू एक साहसी, सुंदर आणि धाडसी स्त्री आहेस. माझा तर हाच विश्वास आहे की तू सगळं काही सांभाळशील.
पण मला असं नाही वाटत. खरं तर मला भीती वाटते की माझं संपूर्ण आयुष्य फक्त दुःख करण्यातच निघून जाणार आहे.
हो, पण आजच्या दिवशी तुला हे सगळं बोलण्याची गरज नाहीये. आता या सगळ्या कागदांवर सह्या करून ते पंतप्रधानांना मंगळवारपर्यंत द्यावे लागतील. आणि आता तुला इथे पण सह्या कराव्या लागतील. आणि तू माझं ऐकतेस की नाही?
मला वाटतं तू जरा अल्बर्ट एडवर्डला समजाव. तो हल्ली ना खूप मस्ती करायला लागलाय.
I love you Victoria, तुला हे माहिती आहे ना? पण तू इंग्लंडची महाराणी आहेस आणि यावेळी देशाला तुझ्या मार्गदर्शनाची गरज आहे.
तू असं काय बोलतोयस अल्बर्ट? तुला असं तर नाही म्हणायचं ना की मी माझी कर्तव्य नीट पार पाडत नाहीये?
व्हिक्टोरिया, मला जेवढं शक्य होईल तेवढं मी करेन, पण या देशावर अनुशासन करण्याचं काम तुझं आहे.
खूप झालं. मी जशी होते तशीच आत्ताही आहे. इंग्लंड आणि इथल्या प्रजेच्या प्रती प्रामाणिक. राज्यकारभारात मला मदत करता करता तू स्वतःच राजा झालायस असं समजू नकोस.
मला वाटतंय हे जरा जास्त होत चाललंय.
काय जास्त होतंय? स्पष्ट काय ते बोल.
इतकीही गर्विष्ठ होऊ नकोस की तुला असं वाटायला लागेल की एक राणी कायम श्रेष्ठ राहू शकते. देशाच्या शासकीय कामकाजात आपल्या पतीवर अवलंबून असल्यामुळे बऱ्याचदा त्या दोघांमध्ये खटके उडत असत, पण एकमेकांवरच्या अपार प्रेमामुळे ते मतभेद दूरही होत असत. आपल्या परिवाराला आणि देशाला त्यांनी हे सिद्ध करून दाखवलं की कर्तव्य आणि प्रेम एका वेळीही निभावता येऊ शकतं.
माझ्या मनात होतं की हा ख्रिसमस आपण विंडझरमध्ये साजरा करूया. मुलांना तिथे खूप आवडतं. तुला काय वाटतं?
हो हो, मलाही असंच वाटतंय.
ठीक आहे. तू थोडासा मलूल दिसतोयस अल्बर्ट. तुला बरं नाही वाटत आहे का?
थोडासा. मला वाटतं मी जरा आज लवकर झोपावं.
मी तुझा चहा वर खोलीत पाठवून देते.
जसजसा 1861चा ख्रिसमस जवळ येत होता, अल्बर्टची तब्येत आणखीनच बिघडू लागली होती. अल्बर्टच्या डॉक्टरांनी सांगितलं की त्याला टायफॉइडचा आजार झालाय.
डॉक्टरांनी सांगितलंय की तू लवकर बरा होशील.
व्हिक्टोरिया, तुला नीट खोटंही बोलता येत नाही.
मला सोडून नको जाऊस अल्बर्ट, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकणार.
मी कायमच तुझ्या सोबत असेन.
नाही अल्बर्ट, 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 अल्बर्ट.
अल्बर्टने शेवटचा श्वास घेतला तेव्हा त्याच्या भोवताली त्याचं कुटुंब होतं. तो 42 वर्षांचा होता. राजकुमार अल्बर्टच्या सन्मानार्थ सर्व देशवासी काळ्या कपड्यात होते. दुकानं बंद होती, पडदे पाडलेले होते आणि झेंडा अर्ध्यावरती लहरत होता. 1861चा तो ख्रिसमस इंग्लंडचा सर्वात दुःखी ख्रिसमस होता. त्या दिवसापासून महाराणी व्हिक्टोरिया तिच्या जीवनाच्या जोडीदाराच्या मृत्यूच्या वेदनेचं प्रतीक म्हणून कायम काळे कपडेच परिधान करणार होती. अल्बर्टच्या मृत्यूच्या धक्क्यातून सावरल्यानंतर प्रत्येकाच्या मनात आणि तोंडात फक्त एकच प्रश्न असायचा की आता राणी हे दुःख कसं सहन करू शकेल.
महाराणी सरकार अजून आल्या नाहीत का?
नाही पंतप्रधान रसल, राणी सरकार तेव्हापासून गैरहजर आहेत जेव्हापासून मी समजू शकतो.
क्षमा असावी पंतप्रधान, पण मला खेदाने सांगावं लागतंय की महाराणी सरकारांची तब्येत थोडीशी ठीक नाहीये. तुम्ही जर उद्या आलात तर. मी सांगितलं होतं ना की मला कोणी त्रास देता कामा नये म्हणून. क्षमा असावी राणी सरकार, पण बेण काही नाही. मी राणी आहे आणि माझ्या आज्ञेचं पालन झालंच पाहिजे.
हो, नक्कीच तुम्ही महाराणी आहात राणी सरकार, आणि राज्यकारभार सांभाळणंही तुमचंच कर्तव्य आहे.
मला नाही जमणार जॉन.
तुम्ही करू शकता आणि तुम्हाला करावंच लागेल राणी सरकार.
पण मी हे कसं करू? सांग कसं करू? मी प्रत्येक गोष्टीसाठी त्याच्यावर अवलंबून होते. त्याच्याशिवाय मी काहीही करत नव्हते. त्याच्याशिवाय साधं एक बोटही हलवत नव्हते. मी कपडेही त्याच्या मर्जीचे घालत होते. आता सांगा, त्याच्याशिवाय मी कशी जगू? माझी रोजची कामं मी कशी करू? त्याच्याशिवाय स्वतःला कसं सांभाळू? राज्यकारभार तर खूप दूरची गोष्ट आहे.
मी समजू शकतो की तुमच्यासाठी हे किती कठीण होत असेल, पण यावेळी देशाला तुमची गरज आहे. अल्बर्टच्या मृत्यूमुळे व्हिक्टोरिया इतकी कोलमडून गेली होती की तिने दरबारात जाणंही बंद केलं होतं आणि समारंभांना हजेरी लावणंही थांबवलं होतं. उलट व्हिक्टोरिया अल्बर्टसोबत घालवलेल्या सुंदर क्षणांमध्ये हरवलेली असायची.
जसजसा काळ पुढे सरकत गेला, व्हिक्टोरियाची गैरहजेरी तिच्या प्रजेला चिंतित करू लागली होती. आपली प्रजा, सल्लागार आणि परिवारातल्या सदस्यांनी टीका करून सुद्धा राणी व्हिक्टोरिया शोकमग्न होऊन राहत असे. वयानुरूप अंध आणि शोकग्रस्त व्हिक्टोरियाने अशी इच्छा बोलून दाखवली की तिच्या मृत्यूशय्येजवळ अल्बर्टचा एक अंगरखा आणि त्याच्या हाताचं एक प्लास्टर ठेवण्यात यावं.
अल्बर्ट, मला तुझी खूप आठवण येते.
व्हिक्टोरिया, मला माहीत आहे. चल, मला तुझ्याशी खूप गप्पा मारायच्या आहेत. राणी व्हिक्टोरियाच्या मृत्यूमुळे ब्रिटिश राजसत्तेमधल्या व्हिक्टोरिया युगाचा अंत झाला आणि तिच्यानंतर तिचा ज्येष्ठ पुत्र बर्टी राजा एडवर्ड या नावाने राजगादीवर बसला. महाराणी व्हिक्टोरियाला दफन केलं गेलं होतं तिचे प्रिय पती राजकुमार अल्बर्टच्या बाजूला, ज्याच्यासोबत ती एक अशी प्रेम कहाणी जगली जी ब्रिटिश राजसत्तेच्या कायम स्मरणात राहील.